मित्रमैत्रिणींनो, आज आपण जागतिक मराठी भाषा दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आपल्या मराठी भाषेचा कणा म्हणजे आपला महाराष्ट्र. महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूंच्या पराक्रमांचा माझा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरगम लढ्यांचा, शाहूंच्या पुरगम लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा आणि अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातृभाषेला प्रथम मी मानाचा मुजरा करते आणि माझ्या विषयाकडे वळते. मराठी असे अमुची माय बोली, मराठी असे अमुची माय बोली, जरी ती भिन्न धर्मांनी असो, हिचे पुत्र आम्ही, हिचे पांग फेडू, वसे आमुच्या हृदय मंदिरी, वसे आमुच्या हृदय मंदिरी. लहान मूल जेव्हा जन्माला येतं, लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला कुठलीच भाषा माहीत नसते, परंतु त्याच्या गुजगोष्टी होतात ना, त्या त्याच्या आईबरोबर आहेत. म्हणून आईची भाषा हीच त्याची मातृभाषा असते. आणि अशीच ती माझी लहानपणापासूनची मैत्रीण म्हणजे मराठी, माझी मातृभाषा. प्रत्येकाचं जीवन हे माता, मायभूमी आणि मातृभाषा या तीन बिंदूंचा त्रिकोणच असतं. माता जी आपल्याला जन्म देते, अन्न देते, मायभूमी जी आपल्याला आसरा देते आणि मातृभाषा जी आपल्याला लहानपणापासूनच संस्कारांचं बालकडू वाचत असते. आणि हीच मातृभाषा, हीच मराठी भाषा आज जर आपण अंगीकारली नाही तर आपण इतर कितीही भाषा शिकलो तरी आपलं जीवन समृद्ध होईल का? खरंच होईल का आपलं जीवन समृद्ध? हा भला मोठा प्रश्न. आपल्याला लाभलेली वैभवशाली मराठी भाषा ही किती प्राचीन आहे. मराठीची गंगा ही प्राकृतीच्या पर्वतातून निघाली, परंतु तिला तीर्थाचं स्वरूप मात्र ज्ञानेश्वरांनी आणलं. अहो, आज 16 वर्षाची मुलं पबजी खेळण्यात व्यस्त असतात, परंतु आमच्या ज्ञानेश्वरांनी अवघ्या 16व्या वर्षी मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजासी जिंके अशी ज्ञानेश्वरी लिहिली आणि मराठी समृद्ध करण्यासाठी पहिली दालनच उघडली आणि नंतर या दालनात भरत पडत पडत गेली. समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक, दासबोध यांच्या माध्यमातून भक्ती मार्गाबरोबर संसाराची शिकवण दिली. संत नामदेवांचे अनेक अभंग प्रसिद्ध आहेत. तसेच आज कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर यांनी निसर्ग सौंदर्याचं अखंड पानच मराठी रसिकांना दिलं आणि यानंतर ललित वाङ्मयात आलेला बहर हा ओसरलाच नाही. मंगेश पाडगावकर, कुसुमाग्रज, वसंत बापट यांच्या कवितांनी नवीन विचारांना चालना दिली. एक कवी फार सुंदर म्हणतात की माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाला कणाकणाला अखंड रंगुनी राहियले, क्षणाक्षणाला कणाकणाला अखंड रंगुनी राहियले. पण आज याच मराठी भाषेची काय ही अवस्था.
आजच्या विद्यार्थ्यांना शिस्तचं नाटक म्हणा म्हणून सांगितलं तर गटागटा पोपटासारखे म्हणतील, परंतु गडकऱ्यांच्या एखाद्या नाटकाचं नाव सांगा म्हणून विचारलं तर निरुत्तर होतील. आणि आज हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. अहो, आज मुलांना मराठीतून शिक्षण देणं हा मागासलेपणा समजला जातोय. अहो, मी म्हणत नाही की तुम्ही मुलांना इंग्रजी शिकूच नका, फक्त मराठी शिकवा, परंतु लक्षात ठेवा, ज्ञानाचा खजिना जरी इंग्रजीत असला ना तरी स्वभाषा शिकून सुद्धा आपण कर्तृत्ववान होऊ शकतो की हे आज रशिया आणि जपान सारख्या देशांनी सिद्ध केलं आहे. त्यामुळे आपण आपली मराठी भाषा ही जपलीच पाहिजे आणि तिचं संवर्धनही केलं पाहिजे. थोर चर्चिल किती असं म्हणतात की मी माझ्या मुलाला एकच गोष्टीची शिक्षा देईन आणि ती गोष्ट म्हणजे त्याला त्याची मातृभाषा न येणं. त्यामुळे आपण आपली मराठी भाषा ही जपलीच पाहिजे. आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणून जाईल की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. धन्यवाद.